नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आणि आजचा आपला विषय असणार आहे how to check M S R T C bus ticket online, M S R T bus time table आणि M S R T C bus update या संदर्भातली माहिती आज आपण घेणार आहोत. मित्रांनो, जर तुम्हाला एस टी बसचं तिकीट ऑनलाईन बघायचं असेल की कुठल्या बसचं किती तिकीट आहे, कुठल्या रूटचं किती तिकीट आहे, जर तुम्हाला पुण्याहून नाशिक जायचं असेल, तुम्हाला शिवशाही बसनी जायचं असेल, शिवाई बसनी जायचं असेल किंवा तुम्हाला साध्या ऑर्डिनरी बसनी जायचं असेल तर त्याचं तिकीट तुम्ही घरबसल्या आपल्या मोबाईलवर कसं चेक करू शकता हेच आज आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. मित्रांनो, कधी का होतं माहिती आहे का, जर आपण एखाद्या ठिकाणी लांब पल्ल्याच्या ठिकाणी जात असेल किंवा कुटुंबासोबत जात असेल किंवा आपण फिरायला मित्रासोबत जात असेल तर मित्रांनो किती तिकीट आहे हे आपल्याला जर आधी कळलं तर आपला खिशाचं बजेट हे आपण व्यवस्थित ठेवतो. मित्रांनो, ह्याचीच माहिती आज आपण या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. मित्रांनो, एस टी महामंडळाचं जे ॲप आहे M S R T C N हा ॲप आहे, तुम्ही प्ले स्टोअरहून डाउनलोड करू शकता आणि ते ओपन करून तुम्ही तिकीट कुठल्या गाडीचं किती आहे हे तुम्ही त्यामध्ये बघू शकता. परत मित्रांनो, त्यामध्ये एक गोष्ट आपण बघणार आहोत की S T bus time table, M S R T C bus time table, M S R T C bus update ह्या गोष्टीसुद्धा त्यामध्ये तुम्हाला पाहायला मिळतील. मित्रांनो, या आधीच्या व्हिडिओमध्ये आम्ही त्याच ॲपवरून ज्या ज्या ॲपबद्दल आज आपण माहिती घेणार आहोत त्याच ॲपमध्ये तुम्ही एस टीचं तिकीट बुक कसं करू शकता हे पण आम्ही आधीच्या व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे. मित्रांनो, तो व्हिडिओ तुम्हाला बघायचा असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये त्या व्हिडिओची लिंक दिलेली आहे, तुम्ही त्या लिंकवर जाऊन तुम्ही तो व्हिडिओ बघू शकता की तुम्ही एस टी बसचं तिकीट रिझर्वेशन तुम्ही तुमच्या मोबाईलवरून कसं करू शकता. तर मित्रांनो, आपण आता आपल्या मोबाईलच्या स्क्रीनवरती जाऊ, तो ॲप प्ले स्टोअरहून डाउनलोड करू. डाउनलोड केल्यानंतर आपल्याला online ticket M S R T C bus ticket हे कसं चेक करू, ऑर्डिनरी बस तिकीट कसं चेक करू आणि Shivshahi, Shivai, A C sleeper bus या सगळ्या बसेसचं अपडेट आपण या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. तर मित्रांनो, आता आपण आपला मोबाईल ओपन करू, तो ॲप डाउनलोड करू आणि बघू की कुठल्या बसचं किती तिकीट आहे आणि ती कुठली बस आहे, त्याचा टायमिंग कितीचा असतो, ह्या संपूर्ण माहिती आज आपण ह्या व्हिडिओमध्ये बघणार आहेत. How to check M S R T bus ticket online.
आपण मोबाईलच्या प्ले स्टोअरवर गेलो. प्ले स्टोअरवर गेल्यानंतर वरती सर्च ऑप्शन येतं, त्यामध्ये आपण M S R T C असं लिहायचं आणि सर्च करायचं.
सर्च केल्यानंतर मित्रांनो एक तुम्हाला पूर्ण M S R T बसेसचं ॲप तुमच्यासमोर येतील. बघा, यामध्ये M S R T C bus reservation app यावरतीच आपल्याला क्लिक करायचं आहे. भरपूर ॲप येतात, त्यापैकी फक्त M S R T C bus reservation जे दिसते आपल्याला एक नंबरला आपण क्रॉस मला दाखवलेला आहे तोच सर्च करायचा आणि इतर जे खालचे ॲप आहे त्यावरती क्लिक करायचं नाही. फक्त एक नंबरला जो M S R T bus reservation app आलेला आहे त्यावरतीच आपण सर्च करायचं आहे, म्हणजे त्याला क्लिक करायचं. आता आपण क्लिक केलं, त्यावरती क्लिक केल्यानंतर त्याला इन्स्टॉल करायचं. बघा, मी तुम्हाला ॲरो दाखवतो आहे, तिथे क्लिक करायचं म्हणजे तो आपल्या मोबाईलमध्ये इन्स्टॉल झाला. इन्स्टॉल झाल्यानंतर आपण त्याला ओपन करूया. ओपन झाल्यानंतर मित्रांनो असा एक पेज येईल. असा एक पेज आल्यानंतर जो व्हाईट डबा दिसतोय त्यावरती क्लिक करायचं आणि एक्सेप्ट लाल अक्षरामध्ये लिहिलेलं आहे त्यावरती आपण क्लिक करायचं. क्लिक केल्यानंतर मित्रांनो तुम्ही एक्सेप्ट केलं की नंतर मित्रांनो असा एक परत पेज ओपन होतो. ओपन झाल्यावर मित्रांनो आता आपल्याला दिसतंय स्पष्टपणे कुठून कुठपर्यंत जायचं आहे, म्हणजे फ्रॉम टू. तर तुम्हाला पासून वरती क्लिक करायचं आहे आणि तुम्हाला ज्या ठिकाणाहून जायचं आहे तो ठिकाण त्या ठिकाणी टाकायचा आहे. समजा तुम्हाला पुणेहून नाशिकला जायचं असेल तर सर्वप्रथम आपण पुणेवरती क्लिक करू आणि नंतर खालीपर्यंतचा नाशिक तिथे आपण टाकू. नंतर आपल्याला तारीख निवडायची आहे, तुम्हाला कुठल्या तारखेला प्रवास करायचा आहे ते केल्यानंतर तुम्ही बस शोधा याच्यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. आता हे बघा, मी पुणे सिलेक्ट करून दाखवतो तुम्हाला आणि हे बॉक्स तुम्हाला भरून दाखवतो. आता बघा, पासून तर पर्यंत हे जे दोन आहेत फ्रॉम टू यामध्ये तुम्हाला लिहायचं आहे. बघा, मी आता शिवाजीनगर टाकलेला आहे आणि नाशिक टाकलेला आहे, तारीख पण निवडलेली आहे आणि बस शोधावरती मी आता क्लिक करतो. हे बघा, आता क्लिक केल्यानंतर तुम्हाला सगळ्या बसेसचं रूट वाईज दिसेल. बघा मित्रांनो, याच्यामध्ये दिसलेलं आहे तुम्हाला न्यू शिवाजीनगर टू नाशिक, त्यामध्ये शिवनेरी बसचं तिकीट तुम्हाला दाखवते चारशे नव्वद रुपये. त्यानंतर इलेक्ट्रिक जी बसेस आहे नवीन आलेली आहे शिवाई बस इलेक्ट्रिक बस, त्याचं चारशे पासष्ट रुपये. पुणे ते नाशिक म्हणजे शिवाजीनगर ते नाशिक बसचं तिकीट आपण बघू शकतो मित्रांनो. बऱ्याच बसेस आहेत, ऑर्डनरी बसेससुद्धा पण याच्यामध्ये ज्या साधी बसेस आहेत त्यांचे पण तिकीट तीनशे पंधरा रुपये तीनशे पंधरा रुपये हे दाखवलेलं आहे मित्रांनो. तुम्ही शिवशाही बसेस असो किंवा शिव शिवाई बसेस यामध्ये तुम्ही.